यशाची रोषणाई, कीर्तीचे अभ्यंगस्नान, मानाचे लक्ष्मीपूजन, समृद्धीचा फराळ, प्रेमाची भाऊबीज अशा या मंगल दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हरेश परशुराम पाटील, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत बेलवेडे बुद्रुक, तालुका पेण, जिल्हा रायगड यांच्याकडून सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री समर्थ कृपा गोशाळा वसुबारस दवनसर खिंड पेण मोठ्या उत्साहात साजरा. पेण तालुक्यातील दवणसर खिंड येथे श्री समर्थ गोशाळा या गोशाळेमध्ये वसुबारस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेली नऊ वर्ष सातत्याने वसुबारस कार्यक्रम अनेक ठिकाणांवरून गावातून लोक या गोशाळेला भेट देण्यासाठी येत असतात. या दिवशी गाईला गुळ व अनेक पदार्थ खायला घालतात. अनेक समाजाचे लोक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या गोशाळेमध्ये भजन कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. तसेच या गोशाळेचे अध्यक्ष जगन्नाथ कृष्णा ठाकूर ऐंशीपेक्षा अधिक गायींचा समावेश आहे. मारवाडी लेडीज भजन मोठ्या जल्लोषात गात असतात. महिला वर्ग व तीनशे चारशे लोक उपस्थित असतात. दहा वर्षांपासून ही गोशाळा सातत्याने ही कार्यक्रम राबवत आहे. दिवसभर गोप्रेमींची भेट, रात्री अकरा वाजेपर्यंत मोठी गर्दी पाहायला मिळते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
अ, सर, आजच्या ह्या कार्यक्रमाचं नेमकं उद्दिष्ट काय?
आजपासून ही वस आजपासून हा व वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस सुरू झालेला आहे. आणि या गोशाळेमध्ये मी अनेक वर्ष या गोशाळेत येतो आणि इथले ब बहु बहुसंख्य लोक या ग गोशाळेला येतात, भेट देतात आणि अतिशय समाधानाने या प ठिकाणी जातात, या ठिकाणाहून जातात. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि आन आनंददायी दिवस आहे. गो गो
लोक चणे सुद्धा आणतात, गूळ सुद्धा आण- आणतात गायांना खायला.
हां हां.
काय नेमकं काय आहे?
गूळ आणि चणे हे या गायींना एक खाद्य आहे त्यांचं आणि या आजच्या दिवसाला आणि नेहमीच या आजच्या दिवसाला याचं महत्त्व खूप आहे. गूळ, चणे, कोणी काय चून आणतं आणि त्या त्या गायीची सेवा म्हणून हे त्यांचं खाद्य आज दिलं जातं.
म्हणून या आजच्या दिवसाचं
आजच्या दिवसाचं म महत्त्व फार मोठं आहे.
सर, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या गोशाळेमध्ये कार्यक्रम घेत आहे, काय सांगाल नेमकं?
हा, दरवर्षी आज जवळजवळ नऊ वर्ष झाली, प्रत्येक वर्षी मी हा वसुबारस कार्यक्रम साजरा करतो.
चार पाचशे लोक कार्यक्रमाला जमा होतात. सगळ्यांना आता जाणीव व्हायला लागलेली आहे वसुबारस या दिवसाची. त्यामुळे गुजराती, मारवाडी, मराठी समाजातील लोक बरेच जण या कार्यक्रमाला हजर असतात आणि खरोखरच या दिवसासारखा पुण्यवान दिवस नाही. गायींची सेवा आणि गोपूजन हे अतिशय महत्त्व असतं असं या दिवशी.
अ, सर, तरी पण ह्या शाळेमध्ये किती गोशाळा आहेत, अ, किती गाय आहेत?
या आपल्या आता या गोशाळेमध्ये लहान मोठ्या ऐंशीपेक्षा अधिक गायी आहेत.
आणि इतर सर्व सगळे समाज इथे येतात?
हां, सर्व समाजातील लोक येतात. बरेच लोक मुंबईपासून, अगदी रत्नागिरीपासून भेटी द्यायला येतात आणि आपली अशी गो गोशाळा अशी सुसज्ज ठेवलेली आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.